नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. सीताफळाचं season चालू आहे, त्यामुळे आज आपण करतोय सीताफळ बासुंदी किंवा सीताफळ रबडी. घरच्या घरी करायला अतिशय सोपी आहे. शिवाय यामध्ये वापरलं जाणारं साखरेचं प्रमाण किंवा सीताफळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सीताफळ रबडी किंवा सीताफळ बासुंदी करण्यासाठी एका पॅनमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. मी इथं नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे, थोडासा पसरट असा. तुमच्याकडे थोडी पसरट अशी कढई असेल ती तुम्ही घेतलीत तरी चालेल. जाड कढई पाहिजे म्हणजे दूध खाली लागत नाही, दूध करपत नाही, त्यामुळे शक्यतो अशी जाड कढई घ्यावी. आता हे दूध आपण नेहमीसारखं उकळून घ्यायचं आहे आणि या दुधाला जी साय अशी लागलेली असती तीसुद्धा अशी खरवडून काढून परत त्या दुधात घालून हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे, दूध आटवून घ्यायचं आहे. साधारण एक 10-15 मिनिटांनंतर हे दूध तुम्ही बघू शकताय, याची कन्सिस्टन्सी अशी दाट झालेली आहे, दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये मी 4 चमचे 4 टीस्पून साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कमी गोड आवडत असेल तर एखादा चमचा कमी साखर घातली तरी चालेल. आता परत एकदा ही साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आता साधारण एक 5 मिनिटं मी हे दूध उकळून घेतलं, हे आटवून घेतलं. तुम्ही बघू शकताय याची कन्सिस्टन्सी. तुम्हाला जर खूप जास्त असं दाट नको असेल बासुंदी तर तुम्ही दूध कमी आटवून घेऊ शकता. हे बघा, मी इतपत असं आटवलं आहे. जर तुम्ही बघितलं तर ही जी पळी आहे त्याच्या बॅक साईडला असं थोडंसं दाट असा थर वाटतोय त्याला. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे जे आपण आटवून घेतलेलं दूध आहे ते एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे आता अगदी पूर्णपणे गार करून घ्यायचं. आता इथं मी 2 मध्यम आकाराची व्यवस्थित पिकलेली सीताफळं घेतली. तुम्ही बघू शकताय याच्या मधल्या ज्या रेषा आहेत त्या अशा पांढरट दिसत आहेत. हे अगदी व्यवस्थित पिकलेलं आहे. सीताफळं व्यवस्थित बघून घ्या, काही वेळेला ती किडलेली पण असतात, आळ्या अशाची शक्यता असते, त्यामुळे सीताफळं व्यवस्थित बघून घ्या. आता याच्या जे आपण गर आहे तो वेगळा काढून घेतोय. यातला गर चमच्याच्या साहाय्याने वेगळा करून घेते मी. आता हा जो गर आहे तो काढताना खूप अगदी जास्त खरवडून काढायचा नाही, नाहीतर खाताना त्याला खूप अशी खरखर लागते, खरखरीत लागतं खूप. आता हे जे आपण बिया काढून घेतलेल्या आहेत त्या बिया मी एका आपली जी चाळणी असते त्या चाळणीवर घेणार आहे आणि त्या चाळणीला आपण या बिया मॅश करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यातला गर अगदी व्यवस्थित निघेल. हे जे आपण पावभाजी करतो त्याच्या साहाय्याने असं मॅश केल्यानंतर त्यातल्या बिया तुम्ही बघू शकताय अशा बाजूला होत आहेत आणि त्याचा जो गर आहे तो खाली पातेल्यात पातेल्यात जमा होतोय. आता यातल्या बिया पूर्णपणे आपण वेगळ्या करून घ्यायच्या, बिया काढून टाकायच्यात सगळ्या. आणि हा जो वरचा गर शिल्लक आहे तो सुद्धा मी परत एकदा असं थोडासा मॅश करून घेते. तुम्हाला हवा असेल तर हा गर तुम्ही मिक्सरमध्ये बारीकसुद्धा करून घेऊ शकता, तुम्हाला जर असं त्याचं टेक्स्चर आवडत नसेल तर. पण मला हे असंच ठेवायचं आहे, मिक्सरमध्ये मी बारीक करणार नाही आहे. आता हा जो वरचा गर आहे तो खालच्या पातेल्यात मी मिक्स करून घेते. आता जी बासुंदी आपण गार करत ठेवलेली रबडी किंवा बासुंदी ती पूर्णपणे गार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण हा पल्प मिक्स करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा पल्प घालून याला व्यवस्थित ढवळून घ्यायचे. आता यातलं सीताफळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही आपली रबडी किंवा जी बासुंदी आहे पोळी पुरीबरोबर सर्व करा किंवा मग नुसती स्वीट डिश म्हणून सर्व करा, रूम टेम्परेचरवरची, किंवा आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवून. यात आता मी बदामाचे काप घालते, हवे तर इतरही ड्रायफ्रूट्स किंवा केशर घालू शकता, पण ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.